सदाशिवपेठेतील श्री गणपती देव ट्रस्ट छत्रपती राजाराम महाराज मित्रमंडळाच्या सार्वजनिक गणेशोत्सवाला यंदा एकशे चौतीस वर्ष होत आहेत. गणेशोत्सवात दरवर्षी विविध मंदिराच्या भव्य प्रतिकृती उभारणारे मंडळ म्हणून सर्वत्र सुपरिचित असलेल्या राजाराम मंडळाकडून यंदा देखाव्याऐवजी संत महापुरुषांच्या पादुकांचे दर्शन गणेश भक्तांना होणार आहे. श्रींसाठी कायमस्वरूपी मंदिराचा संकल्प असल्याने यंदा देखावा उभारण्यात येणार नसल्याचे मंडळाचे अध्यक्ष युवराज निंबाळकर यांनी पत्रकार परिषदेत सांगितलंय. युवराज निंबाळकर म्हणाले, यंदा देखाव्याऐवजी संत महापुरुषांच्या पादुकांचे दर्शन आणि मंदिर निर्मितीचा संकल्प हे मंडळाच्या गणेशोत्सवाचे वैशिष्ट्य आहे. श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पादुकांच्या दर्शनाची पर्वणी भाविकांना मिळणार आहे. तर तिसऱ्या दिवशी संतांच्या पादुका दर्शनासाठी मंडपामध्ये आणल्या जाणार आहेत. शिर्डीचे साईबाबा, शेगावचे गजानन महाराज, अक्कलकोट स्वामी शंकर महाराज, बाळूमामा महाराज, नित्यानंद स्वामी, श्रीपाद श्रीवल्लभ दत्त महाराज, नीम करोली बाबा, परमपूज्य आनंद ऋषीजी महाराज साहेब अशा नऊ ते दहा संत महात्म्यांच्या पादुका दर्शनासाठी ठेवल्या जाणार आहेत. महापुरुष आणि संतांच्या पादुकांचा संगम असलेला हा आगळा धार्मिक कार्यक्रम आहे. सलग सात दिवस त्या दर्शनासाठी उत्सव मंडपात ठेवण्यात येणार आहेत. वासापूजन कार्यक्रम मंगळवार बारा ऑगस्ट रोजी होणार आहे. ते पुढे म्हणाले, महाराष्ट्रातील साडेतीनशे किल्ल्यांवरची पवित्र माती दर्शनासाठी ठेवली जाणार आहे. सिंधुदुर्ग किल्ल्यावर शिवाजी महाराजांच्या पायाचा ठसा आहे. त्यावरून केलेल्या पादुका संतांच्या पादुकांसह ठेवल्या जातील. संतांच्या आशीर्वादाने पुढच्या वर्षभरामध्ये मंदिर उभारण्याचा संकल्प मंडळाकडून पूर्ण करण्यात येणार आहे. संपूर्ण दगडी घडणीतून हे साकारले जाईल. दरवर्षी भव्य देखावे साकारण्याची आमची परंपरा आहे, परंतु यावर्षी अत्यंत आकर्षक मंदिर उभारण्याची सुरुवात होणार आहे. उत्सव सुरू झाल्यावर तिसऱ्या दिवशी भजन कीर्तनाच्या पार्श्वभूमीवर पादुकांची मिरवणूक काढली जाणार आहे. सदाशिवपेठेतील ब्राह्मण मंगल कार्यालय, ज्ञानप्रबोधिनी, कुमठेकर रस्ता, ट्रेनिंग कॉलेज ते छत्रपती राजाराम मंडळापर्यंत मिरवणूक काढली जाणार आहे. यामध्ये शेकडो भाविक सहभागी होतील असं अध्यक्ष युवराज निंबाळकर यांनी सांगितलंय.
यावर्षी छत्रपती राजाराम मंडळ गेले अनेक वर्ष, एकशे चौतीस वर्ष झाले सार्वजनिक गणेशोत्सव छत्रपती राजाराम मंडळाला, पण गणेश मंदिर नाही आहे. याचं खंत प्रत्येक कार्यकर्त्याला आणि पदाधिकाऱ्यांना होती की आपण दरवर्षी वेगवेगळे तीर्थक्षेत्र करतो, वेगळी देवळं करतो, असं असताना आपलं स्वतःचं मंदिर नाही आहे की जे लोक रोज येऊन दर्शन घेतील आणि मूर्तीला एक एक वेगळ्या पद्धतीचं एक रिस्पेक्ट राहील. तर त्या दृष्टीने यावर्षी आम्ही संकल्प मागच्या वर्षीपासून केला होता की यावर्षी कुठल्याही परिस्थितीत आपण गणेश मंदिर तयार करण्याच्या भूमिकेत राहू डेकॉरपेक्षा, कारण डेकॉर दहा दिवसाचा होणार, पण गणेश मंदिर हे पुढच्या पिढीपर्यंत शंभर दीडशे वर्षे टिकेल अशा पद्धतीने करू. आणि त्या संकल्पाला आम्हाला यावर्षी हे आले की आणि आम्ही यावर्षी गणेश मंदिरावर जास्त प्राधान्य दिलं. हे करत असताना एक थॉट आला की गणेश मंदिर करत असताना आपण डेकॉर नाही करणार आहे, तर पादुका आणल्या तर त्यांच्या पदस्पर्शाने जो संकल्प इतक्या दिवस रखडला आहे आपला, तो कुठेतरी पुढे जाईल आणि एक आशीर्वाद मिळेल. त्यानुसार दहा जे पादुका येणार आहेत, म्हणजे तर बा साईबाबांचे आहेत, अक्कलकोट स्वामींचे आहे, गजानन महाराजांचे आहे, शंकर महाराजांचे आहेत, त्याच्यानंतर एक ह्याचे बाळूमामांचे आहेत, हां छत्रपती महाराजांचे आहेत, अशा एकूण दहा पादुका या ठिकाणी येणार आहेत. नीमकरोणी बाबांचे आहेत, नित्यानंद स्वामींची पण आहे, हो नित्यानंद स्वामींचे आहे. आणि सगळ्यात म्हणजे जे जैन राष्ट्र संत जे आहे आनंद ऋषी यांच्याही पादुका या ठिकाणी दर्शनाचं असणार आहे. आणि सर्वात आपल्या सर्वांचं जे हे आहे आदर्श छत्रपती शिवाजी महाराजांच्या या ठिकाणी पादुका असणार आहे. त्याच्या साडेतीनशे किल्ल्यांची माती जिथं महाराजांचे पाय लागले त्या मातीचंही दर्शन आपल्याला या ठिकाणी एका ठिकाणी मिळणार आहे. असा हा योग ह्या निमित्त प्रथमच पुणे शहरात सार्वजनिक गणेशोत्सवात होतो आहे. हे नकळत झालेला विषय आहे. हा बाप्पांनीच एक प्रकारचा दिलेला आशीर्वाद असा समजतो आणि त्यांच्या या पदस्पर्शाने, त्यांच्या या येण्याने आमचा जो संकल्प आहे हा लवकरात लवकर पूर्ण होईल. पुढच्या वर्षी हे मंदिरही असेल आणि सुंदर डेकॉरही असेल की ज्याचं प्रत्यक्षाने सर्व गणेश भक्त वाट बघतात आहे. आम्ही सर्व गणेश भक्तांना या ठिकाणी नम्रपणे आव्हान करतो की आपण दर्शनाला यावं आणि यावर्षी जे आपण या ना नाराज न होता पादुकांचं दर्शन मिळणार आहे, त्याचा आशीर्वादाने आपलं वर्षभर आपल्या सगळ्या ज्या काय मनोकामना आहेत त्या पूर्ण होतील आणि पुढच्या वर्षी आपल्या सर्व प्रेमाने, सर्वांच्या प्रेमाने, आशीर्वादाने छत्रपती राजाराम मंडळ नवीन एक तीर्थक्षेत्र डेकोर स्वरूपात, चांगल्या स्वरूपात करेल की जे लोकांना खरंच भाविकांना आवडेल आणि ते गणेशोत्सवाच्या आधी सुरू करण्याचा आमचा मानस राहील. गर्दीचं नियोजन करत असताना पुढच्या वर्षी आम्ही इन आउट जसं तुम्हाला म्हटलं, जर इन आउट प्रॉपर जर आम्हाला वाहतूक दक्षताकडनं मिळालं करण्याला तर त्याचा बराच फायदा होईल की एकत्र चारही ठिकाणी येणारी लोकं जर प्रॉपर इन अँड आउटमध्ये झाली तर आमचं पन्नास टक्के काम कमी होईल. आणि आज आम्हाला अंदाज आला की कमीत कमी पाच लाख लोकं जास्तीत जास्त आले कमीत कमी तरी आपण कसं नियोजन करावं. यापूर्वी आम्ही त्या नियोजनामध्ये स्वतः तयार नव्हतो, शा प्रशासन तयार नव्हतं, पोलीस तयार नव्हतं. त्यामुळे मागच्या वर्षी जे काय अडचणी आल्या त्या एक पुढच्या वर्षी येणार नाही. त्यासाठी आम्हाला जे वर्ष मिळालं आहे थॉट करायला, थिंक करायला, ते आम्ही याचा या वर्षाचा पूर्णपूर्ण याचा वापर करून पुढच्या वर्षी कुठल्याही भाविकांना दर्शन घेता येणार नाही असं होणार नाही. मग तो किती उशिरा येऊन दे, किती या सिनियर असून दे, त्यांना त्या पद्धतीचं दर्शन घेता येईल अशा पद्धतीने आमचं नियोजन राहील.